नमस्कार, SS Bhagyashri चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. गुढीपाडव्या दिवशी करावयाचे उपाय यांनी तुमच्या घरात वर्षभर धनधान्याची आर्थिक तंगी आणि पैशाची कमी पडणार नाही. गुढीपाडवा हा 30 मार्च 2025 वार रविवार चैत्र शुक्ल प्रतिपदेला साजरा केला जातो. या दिवशी आपण खूप साऱ्या वस्तू पण खरेदी करतो, कारण हा दिवस 3.5 मुहूर्तापैकी एक असतो. कोणतेही काम करण्यासाठी या दिवशी मुहूर्त पाहत नाही. या दिवशी तुम्ही जे काही उपाय करतात त्यांनी तुमचे आयुष्य बदलून जाईल. गुढीपाडव्यासाठी लागणारे साहित्य: कडुलिंबाचा पाला आणि एक डहाळी, नंतर तांब्याचा किंवा पितळेचा तांब्या, फुलाचा हार, खोबऱ्याचा किंवा साखरेचा हार, गुढीला नेसवण्यासाठी काठपदर साडी आणि महत्त्वाचं म्हणजे वेळूची काठी. गुढी ही वेळूच्या काठीवरच उभारली जाते. गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळी लवकर उठून आंघोळ करावी आणि पाण्यामध्ये हळद टाकून आंघोळ करावी. त्यानंतर या दिवशी सूर्यदेवाची उपासना करणं खूप महत्त्वाचे असते. सूर्यदेवाला जल अर्पण करावा आणि त्यांचा आशीर्वाद घ्यावा. नंतर देवघरात देवपूजा करावी. त्यानंतर गुढी उभारावी. गुढी उतरण्याची वेळेला ज्या वेळेस आपण गुढी खाली घेतो त्यावेळेला जो आपण साहित्य त्याला अडकवलेले असते त्यामध्ये ब्रह्मदेवाच्या प्रजापती लहरी खूप प्रमाणात उतरलेल्या असतात. म्हणून जो आपण तांब्या गुढीसाठी वापरलेला आहे तो तांब्या गहू किंवा तांदूळ भरून घ्यायचा आहे आणि तो तांब्या आपणाला देवघरामध्ये आणून ठेवायचा आहे. त्यावर 2 हळकुंड ठेवायचे आहेत आणि दक्षिणा ठेवायची आहे आणि तो तांब्या तांदूळ किंवा गहू जे काही आपण त्या तांब्यामध्ये भरले आहे ते एका गरजू व्यक्तीला दान करायचे आहे. असे आपण देवांना प्रार्थना करायची आहे की फूल नाही फुलाची पाकळी हे मी आज एका गरजू व्यक्तीला दान करत आहे, अशी प्रार्थना देवाला करायची आहे.
असे आपल्याला देवाला सांगायचे आहे आणि हे अशाच व्यक्तीला दान करा जेणेकरून त्या व्यक्तीला त्याची खूप गरज आहे. अशा व्यक्तीला दान करू नका ज्याच्याकडे खूप काही आहे, याने आपल्याला त्याचे फळ मिळणार नाही. हे धान्य आपल्याला गरजू व्यक्तीलाच दान करायचे आहे. दुसरा उपाय म्हणजे कडुलिंबाचा पाला. याचे आपणाला 21 पानं घ्यायचे आहेत. ते 21 पानं आपणाला एका पिशवीमध्ये ठेवायचे आहे आणि त्यावर काही चिल्लर पैसे ठेवायचे आहेत आणि ती पिशवी आपणाला तिजोरीमध्ये ठेवायची आहे. हे वर्षभर जरी ठेवले तरी खराब होत नाही. याने तुमच्या घरातील पैसा टिकून राहील, तुमच्या घरात लक्ष्मी वास करेल. हा उपाय तुम्ही नक्की करा. हा पाला आपणाला ठेवायचा आहे, याने आपल्या धान्याला कीड लागणार नाही व त्या तुमच्या घरातील धान्य वर्षभर कमी पडणार नाही. तर हे होते गुढीपाडव्या दिवशी करावयाचे उपाय. हे तुम्ही करून पहा, तुमच्या घरात सुख, शांती, समृद्धी सदैव नांदेल आणि तुम्हाला धनधान्याची कधीही कमतरता पडणार नाही. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो कमेंटमध्ये नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.